नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वयवारीचे ॲडव्हान्स लेवलचे उदाहरणं पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे उदाहरण आहे जे की आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार विचारतात. नेहमी हे लक्षात ठेवा की कोणताही पेपर द्यायचा असला तर आता पोलीस भरती सोडून TCS आणि IBPS pattern आपल्या महाराष्ट्रात आहे, म्हणून त्यांचा पॅटर्ननुसार आपल्याला संपूर्ण उदाहरणं पाहायचे आहे. ॲडव्हान्स लेवलचे उदाहरणं असतील. आजचा हा आपला दुसरा पार्ट आहे. याच्यापूर्वी आपण एक पार्ट बेसिक लेवलवर अपलोड केलेला आहे, महत्त्वाचा पार्ट आहे. याच्यामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स प्लस कन्सेप्ट सुद्धा सांगणार आहोत. तर वेळ न वाया घालवता आपण आपल्या सेशनला सुरू करूया. टाईप क्रमांक 6वा आपण पाहणार आहोत, कारण याच्यापूर्वी आपण 5 पार्ट अपलोड केलेला आहे. आजचा हा टाईप 6वा आहे. उदाहरण क्रमांक 16वा, 6 भावंडाचे सरासरी वय 47 वर्ष आहे. प्रत्येक भावात 2 वर्षाचा फरक आहे, तर सर्वात लहान व सर्वात मोठ्या भावाच्या वयातील फरक किती? आपल्याला वयातील फरक विचारलेला आहे. याच्यामध्ये सरासरी दिलेली आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला कन्सेप्ट सांगतो. जर तुम्हाला लक्षात नाही आलं तर लहान भावाचं वय, मोठ्या भावाचं वय हे दोन्ही वय काढायचं सांगतो. त्यानंतर मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगून याचा प्रश्नाचं उत्तर फरक कसा काढायचा ते सुद्धा सांगतो. संपूर्ण कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, म्हणजे गणित कितीही फिरवलं तरी आपल्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर काढता आलं पाहिजे. इथं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए 5 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 6 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 8 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 10 वर्ष. ओके, चला मग कन्सेप्ट पहिले पाहूया. पहा, सरासरी किती दिली विद्यार्थी मित्रांनो? 47 वर्ष आहे की नाही? 47 वर्ष त्यांची सरासरी आहे. तर मग आपल्याला 6 भावंडाचे वय काढायचे आहे, आहे की नाही? वयातील फरक काढायचा. कशा पद्धतीनं काढणार? तर 6 भावंडाच्या वयातील फरक आणि प्रत्येक भावात कितीचा फरक आहे? 2 वर्षाचा फरक आहे. किती वर्षाचा फरक आहे? 2 वर्षाचा फरक आहे. हे 6 भावंडाचे सरासरी वय 47 वर्ष, प्रत्येक भावात 2चा फरक आहे. तर लक्ष द्या, इकडे 1ने कमी करा आणि इकडे 1ने जास्त टाका, म्हणजे 1 प्लस करा. ओके, म्हणजेच आपल्याला 2 वर्षाचा फरक मिळेल. 6 भावंड आपल्याला करायचे आहेत. ओके, मग कशा पद्धतीनं? तर याच्यातून 1 कमी केला, इथं लिहिले 46, इथं लिहिले 48. या दोन भावात फरक कितीचा आला? तर 2चा फरक आला. कितीचा फरक आला? 2चा फरक. असे किती भाऊ आहे? 6 भाऊ आहे. मग याच्यामध्येही 2चा फरक आला पाहिजे. मग इथं होईल 50 आणि परत 2चा फरक 52. आणि इकडे बी आपल्याला 2 भाऊ घ्यायचे आहेत. कन्सेप्ट समजून घ्या. इकडे झाले 44 आणि इकडे परत एकदा घेतले आपण, हे झाले 42. तर सर्वात लहान आणि सर्वात मोठ्या भावाच्या वयातील फरक आपल्याला विचारलेला आहे. 52 मधून 42 गेले, किती राहिले? तर 10 वर्ष. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 52 मधून हे पहा, हा मोठा भाऊ, तुम्हाला असं जरी विचारलं मोठ्या भावाचे वय किती, तर मोठ्या भावाचे वय काढता येतात. त्याच्यानंतर सर्वात लहान भावाचे वय किती, तर सर्वात लहान भाऊ. ओके, आता तुम्हाला याच्यातला फरक विचारला तर 52 मधून 42 गेले, 10 वर्ष राहिले. हे झाली कन्सेप्ट, म्हणजे तुम्हाला लहान भाऊही काढता येते, मोठा भाऊ सुद्धा काढता येते. परंतु आता आपल्याला शॉर्ट ट्रिक्स पाहिजे, आपल्याला फक्त फरक काढायचा शॉर्ट ट्रिक्स मी तुम्हाला सांगतो. पहा किती भाऊ आहे टोटल, तर टोटल 6 भाऊ आहे. 6 मधून 1 वजा केले, किती? 1 वजा केले, राहिले किती? 5. हे शॉर्ट ट्रिक्स आहे, फरक काढण्याची शॉर्ट ट्रिक्स. 6 मधून 1 वजा केला, इथं उरले 5, गुणीला किती वर्षाचा फरक आहे? 2 वर्षाचा फरक आहे, याला गुणीला 2, डायरेक्टली उत्तर निघलं असतं. 5 दोन्ही 10 वर्षाचा फरक, एवढं मोठं करायचं काम नव्हतं. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथं लहान भाऊ आणि मोठा भाऊ सुद्धा काढायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं असतं तर मोठ्या भावाचे वय किती, तर मोठ्या भावाचे वय सुद्धा तुम्हाला काढता आले असते. लहान भावाचे वय किती, तर लहान भावाचे वय सुद्धा तुम्हाला काढता आले असते. म्हणून एकाच प्रश्नातून आपण 3-4 प्रश्नाचं उत्तर काढलेलं आहे. I hope की तुम्हाला ही कन्सेप्ट आवडली असेल आणि शॉर्ट ट्रिक सुद्धा आवडली असेल. समोरचा व्हिडिओ पाहू आपण, समोरचं उदाहरण पाहू, सॉरी, समोरच्या उदाहरणात आपण शॉर्ट ट्रिक्सचा उपयोग करून पूर्णपणे उत्तर काढणार आहोत. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक 17वा आपण पाहणार आहोत. एका घरात 9 भावंड आहेत, त्यांच्या वयांची सरासरी 58 वर्ष आहे आणि प्रत्येक भावात 4 वर्षाचा फरक आहे. तर सर्वात मोठ्या व सर्वात लहान भावाच्या वयातील फरक किती? अशा पद्धतीचं उदाहरण आहे. याला कशा पद्धतीने सोडवायचं, तर याला आपण शॉर्ट ट्रिक्सनुसार सोडवणार आहोत. शॉर्ट ट्रिक्स अतिशय महत्त्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो, जेवढा शॉर्ट सोडवसाल तेवढ्या लवकर आन्सर निघते. इथं ऑप्शन दिलेलं आहे, ऑप्शन क्रमांक ए 56 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 32 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 46 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 40 वर्ष. तर शॉर्ट ट्रिक्सनुसार आपण पाहणार आहोत. किती भावंड आहे टोटल? 9 भावंड, त्याच्यातून एक भावंड कमी, म्हणजे यांच्यातला फरक आपल्याला काढायचा आहे. तर 9 मधून 1 गेला 8 लिहिले, गुणीला किती वर्षाचा फरक आहे, तर 4 वर्षाचा फरक, गुणीला 4, बस आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळते. 8 चोक 32 वर्षाचा फरक येईल. किती वर्षाचा फरक येईल विद्यार्थी मित्रांनो? 32 वर्षाचा फरक येईल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, 18व्या क्रमांकाचं उदाहरण आता आपण पाहणार आहोत. एका घरात 5 भावंड आहे, त्यांच्या वयांची सरासरी 36 वर्ष आहे आणि प्रत्येक भावात 3 वर्षाचा फरक आहे. तर सर्वात मोठ्या भावाचे वय किती? मी आता तुम्हाला कन्सेप्ट सांगितली होती, त्याच पद्धतीचं उदाहरण तुम्हाला विचारलेलं आहे. तर ही कन्सेप्ट आपल्याला पूर्ण आता कामी येईल. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, 5 भावंड आहे, त्यांच्या वयाची सरासरी किती आहे, 36 वर्ष लिहिले आपण. प्रत्येक भावात 3 वर्षाचा फरक आहे. किती वर्षाचा फरक आहे? 3 वर्षाचा फरक आहे. म्हणजे याच्यातून 3 कमी करा, किती उरलेत? तर इथं 39. ओके, सर्वात मोठ्या भावाचे वय विचारलेलं आहे. इकडं 36, सॉरी इकडे लिहा 39. ओके, इथं येईल 33, प्रत्येक भावात 3चा फरक. आणि इथं जर घेतले 39 आणि 3 42, म्हणजे हा जो आहे सरासरी ही मधामध येणारी संख्या असते. सरासरी, ओके, सरासरी कशी असते तर मधोमध येणारी संख्या असते. 5 भाऊ आहे ना, तर 5 भावातील वयातील फरक किती आहे पहा, समजून घ्या. हे 5 भाऊ आहे, 5 भावांच्या वयाची सरासरी किती असते तर 36 वर्ष मधोमध संख्या येणारी असते. तर ही 36 वर्ष जे आहे 3 5 भावाचं वय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं 42 हा सर्वात मोठ्या वयात म्हणजे मोठ्या भावाचे वय असेल. तर ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, टाईप क्रमांक 7वा आपण पाहणार आहोत. 19व्या क्रमांकाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. आई ही तिच्या जुळ्या मुलीपेक्षा 4 पट मोठी असून त्यांच्या वयांची सरासरी 16 वर्ष आहे. तर आईचे 5 वर्षापूर्वीचे वय किती असेल? आपल्याला 5 वर्षापूर्वीचं वय विचारलेलं आहे. तर कशा पद्धतीनं काढणार आहोत? विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं उदाहरण आहे, ते तुम्हाला काढता आलं पाहिजे. पहा, TCS आणि IBPS पॅटर्ननुसार आपण पाहत आहे. तर आई ही तिच्या जुळ्या मुली म्हणजे आई दोन मुली, मुलगी आणि ही एक मुलगी, म्हणजे दोन मुली आहे. जुळ्या मुली म्हणजे दोन मुली. ओके, पहिली मुलगी आणि दुसरी मुलगी. ओके, दोन मुली झाल्या मुलगी. ओके, आता इथं पहा, आई तिच्या दोन जुळ्या मुलीपेक्षा 4 पट मोठ्या आहे. 4x, ही 1x असेल, हे 1x असेल. टोटल किती झाले? 6x. किती झाले? 6x. मग सरासरी दिलेली आहे आपल्याला 16. 16 गुणिला किती जण आहेत? 3 जण, म्हणजेच सरासरी गुणिला एकूण संख्या म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भेटते. 16 त्रिक 48, 16 त्रिक 48, 16 त्रिक 48 विद्यार्थी मित्रांनो त्यांच्या वयांची बेरीज किती आहे? 48 वर्ष आहे की नाही? मग काय करणार? 6 गुणिला 6x बरोबर 48. तर एक्स बरोबर 48 भागीला 6, जर इथं भागलं साइन 8 48, एक्सची किंमत भेटली आपल्याला 8. एक्सची किंमत किती भेटली आपल्याला? एक्सची किंमत भेटली आपल्याला 8 वर 8 जर भेटली असेल तर आपल्याला कोणाचं वय विचारलं? आईचं वय विचारलेलं आहे. आईचं वय विचारलेलं आहे तर आपण कशा पद्धतीने काढणार? तर आईचं आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे? 4x, 4 गुणिला 8, 4 गुणिला 8, 4 8 32, 5 वर्षापूर्वी मायनस 5, तर टोटल किती झाले? 27 वर्ष. टोटल किती झाले? 27 वर्षाची असेल आई. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला ते उदाहरण सोडवायचं होतं. परत एकदा समजून सांगतो. आई ही तिच्या जुळ्या मुलीपेक्षा म्हणजे यांची टोटल किती झाली? 6x. Okay, सरासरी गुणिला एकूण संख्या किती जण आहेत? 3 जण आहे म्हणून सरासरी गुणिला 3 म्हणजे झाले 48. मग 6x बरोबर 48, तर x बरोबर 48 भागीला 6 म्हणजे x ची किंमत भेटली आपल्याला 8. मग कोणाचं वय काढायला सांगितलं? आईचं 5 वर्षापूर्वीचं. आईचं आजचं वय 8 चौक 32, 32 मधून 5 गेले 27 उरले. अशा पद्धतीने आपण याला सोडवलेलं आहे. उदाहरण क्रमांक 20वा पहा. वडील हे त्यांच्या जुळ्या मुलांपेक्षा वयाने तिप्पट मोठे आहे आणि त्यांच्या वयांची सरासरी 25 वर्ष आहे, तर 4 वर्षापूर्वी वडिलांचे वय किती होते? आपल्याला 4 वर्षापूर्वीचं वय काढायचं आहे. कशा पद्धतीने काढणार? वडील मुलगा मुलगा म्हणजे 2 मुलं आहेत. ओके, समजून घ्या कशा पद्धतीनं. वडील तिप्पट वयाचे मोठे आहे, 3x, मग हा 1x आणि हा 1x. Okay, total किती झाले? 5x झाले. तर 5x, आता ही जी सरासरी आहे, काय म्हटलं? सरासरी 25, 25 सरासरी आहे. टोटल व्यक्ती किती आहे? 25 गुणिला 3, 25 त्रिक 75, 75 टोटल काय झाले? तर त्यांच्या वयांची बेरीज, सरासरी गुणिला एकूण संख्या, एकूण संख्येची बेरीज होते. तर 5x बरोबर 75, तर x बरोबर 75 भागीला 5, तर याची बेरीज, याचा भागाकार जे आहे 25 आला, 15 आला, सॉरी 15 5 75, याचा भागाकार आला 15. तर x बरोबर 15ची किंमत भेटली आपल्याला. किती किंमत भेटली? 15 भेटली. तर आपल्याला कोणाचं वय काढायला सांगितलेलं आहे? तर वडिलांचं 4 वर्षापूर्वीचं, वडिलांचं आजचं वय गुणिला 15, 15 त्रिक 45 हे आजचं वय आहे. कधीचं वय आहे? आजचं वय. तर 4 वर्षापूर्वी मायनस 4, जर 45 म्हणून 4 गेले तर 41 उरतात. हे 4 वर्ष मायनस केले आपण, म्हणून ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण त्याला सोडवू शकतो विद्यार्थी मित्रांनो.
21वं उदाहरण आता पाहणार आहोत आपण. वडील हे त्यांच्या जुळ्या मुलांपेक्षा दुप्पट मोठे आहे आणि त्यांच्या वयांची सरासरी 20 वर्ष आहे, तर 11 वर्षानंतर वडिलांचे वय किती होईल, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए 59 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 41 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 46 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 43 वर्ष. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जर काढता येत असेल तर या प्रश्नाचं उत्तर काढा. ओके, आता मी या प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवतो तर पहा. विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं आहे, वडील, मुलगा आणि दुसरा मुलगा. वडील त्याच्या <clears throat> मुलांपेक्षा किती पट वयाने मोठे आहे तर 2 पट, हे 2x, मुलगा हा 1x, हा 1x वयाचा, टोटल किती झाले 4x, 4x झाले. सरासरी किती दिलेली आहे 20 वर्ष, 20 गुणिला टोटल व्यक्ती किती आहे 3 व्यक्ती आहे, म्हणून 3 न गुणला आपण. याच्यापूर्वीची स्टेप जशी या तशी, 20 त्रिक 60, तर 4x बरोबर 60, तर x बरोबर 60 भागीला 4, 4 न भागलं तर इथं उरतात 15. x ची किंमत आपल्याला भेटली 15 विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता आलं पाहिजे. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, वडिलांचं 11 वर्षानंतरचं वय किती, याला गुणिला 15, 15 दोन्ही 30 हे आजचं वय आहे, 15 दोन्ही 30 हे आजचं वय आहे. 11 वर्षानंतर म्हणजेच याच्यामध्ये 11 प्लस करायचे तर किती होईल 41 वर्ष, किती होईल 41 वर्ष. तर ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण सोडवत आहे विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे आणखीही खूप साऱ्या शॉर्ट ट्रिक्स आपण अवेलेबल करून देऊ. म्हणून म्हटलं की संपूर्ण व्हिडिओ पहा विद्यार्थी मित्रांनो. अजूनही बरेचसे उदाहरणं आहे, तुम्ही तेही उदाहरणं नोट्स करा. ओके.